हो का असा हो का असा. हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन अशा व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा मस्त असा पाऊस पडायलाय, बघा किती छान असं वातावरण झालेलं आहे. कसलं लय भारी वाटतंय पावसात. इतक्या वेळ असं ऊन होतं, एवढं ऊन होतं ना, आता अचानकच पाऊस चालू झाला. इतकं भारी वाटतंय ना, लय भारी वाटतंय. बघा कसं भारी डान्स, बघा कसलं छान असं वातावरण झालेलं आहे. दीदीचा चाललाय डान्स. तर बघा मस्तपैकी चला भिज भिजता होता पूर्ण का काढायचं गवत असत तर घर असतंय बी. आणि आता तिथे उलटे म्हणजे उलटे कॅमेराने काढा. हाय सर्वांना. तर बघा चाललंय आमचं गवत काढायचं का, तर गवत काढायचं काम चाललंय. तर जेवण बिवण झालं का तुमचं? सगळीकडे असं फिरवून फिरवून दाखव की, झाडं बी दाखव, झाडं बी दाखव, इकडं बी दाखव, माझ्याकडे बी दाखव, तुझ्या मम्मीकडे. चाललंय बघा पावसात आपलं काय हे काढायचं. तर इतका वेळ इतका धमाटा होता, पण आता अचानकच पाऊस यायला लागलाय, तर मजा यायला लागली, भिजायला पण मजा यायला. तर बघा हाय बस आहे बस आहे. हाय सर्वांना नमस्कार, जय श्री स्वामी समर्थ. हा हा वाटते ना. हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन अशा व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा आता ट्रेमध्ये कोकोपीट भरायचं काम चालू आहे. आणि हा ह्याच्या आता काय लावायचंय तर तुम्हाला दाखवते. अगोदर कोकोपीट भरून घेते मी, तुम्हाला सांगते काय लावायचं ते त्यामध्ये.
मित्रांनो, मी तुम्हाला दाखवणार आहे काय काय म्हणजे नर्सरीमध्ये आम्ही कामे करतो ते दाखवणार आहे.
तर सगळेजण कसे आहात सर्वांना पुन्हा एकदा माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.
थोडं थोडं दाखवते, कारण आता बघा आज कारल्याचं बी लावलं आणि शॉर्टिंग करताना हा व्हिडिओ घेतला नाही, तर कमेंट करून सांगा व्हिडिओ कसे वाटतात ते.
तर तुमच्याकडे पाऊस पाणी कसं आहे सांगा. तर इकडं तर भरपूर असा पाऊस पडतोय. तर तुमच्याकडे कसा आहे पाऊस ते सांगा कमेंट करून.
चला पूर्ण व्हिडिओ वॉच करा.
तर इकडं तर इतका पाऊस पडतोय ना, एवढा पाऊस झाला ना, प्रमाणाच्या बाहेर पाऊस झाला. आणि आता ह्याच्यामध्ये लावणार आहे आता मी. थांबा, एकच ट्रे राहिले भरायचा, एक ट्रे भरून झाला ना मी तुम्हाला सांगते काय लावायचं ट्रे मध्ये. अशी ट्रे मध्ये कोकोपीट भरून घ्यायचं. ट्रे मध्ये कोकोपीट भरून घ्यायचं झालं ना, तर आता बघा ट्रे मध्ये कोकोपीट वगैरे भरून झाले. तर हातामध्ये कोरडे करायला लागते, आता कोरडे केले. तर हे आहे बघा. तर कारल्याचं बी आहे, तर कारल्याचं बी लावायचं आहे आता. कारल्याचं बी लावायचं चाललंय कारण आता हे लेबल लागतंय, त्यामुळे कात्रीनं कट करायचं. लेबल आम्हाला लागतं म्हणजे कुठल्या जातीचं वगैरे करायला सांगायला एवढं आमचं झालं का त्यामुळे. तर बघा आता हे हो का असं कारल्याचं बी असते, कारल्याचं बी लावायचं, कारल्याचं बी लावायचं काम चालू आहे. तर काय नाही, सोपंच आहे. असं बी लावायचं म्हणजे असं दाबायचं, एक एक टोबायचं बी. इथे इकडे जवळ येऊन दाखव बघा. तर बघा हे असं बी घ्यायचं, एकदम सोपी पद्धत. असं बी घ्यायचं ना, असं नुसतं खोचत चालायचं हो का, असं असं डोबत चालायचं, सॉरी, तर असं डोबत चालायचं, असं ट्रे मध्ये लावायचं, कोको असं कोकोपीट मध्ये एक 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 बी लावायचं, असं लावून घ्यायचं. कारण आम्ही वांग्याच्या वगैरे बीला म्हणजे कोकोपीट म्हणजे हे ट्रेने ठोकावं लागतंय, पण ह्याला काय नाही असं ठोकावं लागत नाही. ह्याचा कप पूर्ण तयार होतो, त्यामुळे असं काय नाही ठोकावं लागतं म्हणायला. कारण ह्याचं बी पण मोठं असतं टाकण्याजोगं, वांग्याचं बी, मिरचीचं बी आणि खूप छोटं असतं ना, त्यामुळे टाकायला येत नाही, आपलं खोचता येत नाही. त्यामुळं नंतर असं डोबायचं एक एक बी, एक एक लाईनीनं टाकायचं, किंवा आपण असं दोन दोन लाईनी घेतलं तरी चालतंय, काही टेन्शन नाही. कसं पण लावा, दोन दोन हाताने पण लावू शकतो, एका हाताने पण लावू शकतो, असं काही नाही. बघा आता पूर्णपणे हा ट्रे लावून घ्यायचा आणि ह्याच्यावरती आहे ना थोडं म्हणजे थोडंसं कोकोपीट टाकायचं, कारण आतमध्ये थोडंसं खोलवरती डोबायचं. लय पण खोलवरती गेलं ना तर लवकर बी येत नाही, थोडं थोडंसंच खोलवरती डोबायचं आणि लय पण वरती ठेवायचं नाही, कारण ह्यावरती आपण ज्यावेळेस कोकोपीट टाकतो ना त्यावेळेस म्हणजे बी बी वरती म्हणजे कोको कोकोपीट सोबत येऊ शकतं, त्यामुळं जास्त पण कोकोपीट हे म्हणजे खोलवरती पण नाही ठेवायचं आणि वरती पण नाही ठेवायचं बी. तर बघा अगदी सोपी पद्धत आहे. अं, इकडे इकडे दाखव की वरती, अगदी सोपी पद्धत आहे लावायची, ट्रे लावायची.
तर बघा मस्तपैकी असं लावून घ्यायचं. असं अगोदर थोडा थोडा हात हे करायचा आणि ह्याच्यावरती थोडंसं असं कोकोपीट टाकायचं. असं टाकून घ्यायचं कोकोपीट. नको मला वाटत घ्या बरं राहणार राहू द्या आता. तर असं फिरून घेतल्यानंतर ना, आणि जास्त वरती जर बी ठेवलं तर आपलं कोकोपीट सोबत येऊ शकतं, त्यामुळे जरा थोडंसं खालती दाबायचं आणि लय पण खालती दाबायचं नाही, म्हणजे उगवायला उशीर होतं. असं लावून घ्यायचं. अजून ट्रे घ्यायचा, असं पटापट सगळी ट्रे घ्यायची, असं लावून काढायचं. लेबल लावायचं बरं का, कात्रीनं कात्रा. तर ह्यामध्ये आहे बघा पाचशे बी. तर साधारणपणे पाच ट्रे लागते ह्याच्यानी. एका एका हा एका पुड्यामध्ये पाचशे बी आहे आणि हा पाच ट्रे लागतात.
चॅनलवरती नवीन असं प्लीज सबस्क्राईब करा, लाईक डन करा. चला असेच व्हिडिओ पाहायला सबस्क्राईब करून घ्या.
नमस्कार सर्वांना. तर मित्रांनो बघा आता लावून झालेलं आहे कारल्याचं बी आणि वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज असतात म्हणून त्यावरती नावं टाकून घ्यायची. नावं टाकून घ्या म्हणजे साईडला आम्ही लेबल वगैरे ठेवतो कारण ओळखू यावं नंतर न म्हणून.
तिकडलं
तर अशा पद्धतीनं बी तुम्हाला तर सांगितलं तसं एक कोकोपीटवरती ट्रेमध्ये टाकून आपण कसं बी लावतो ते तर तुम्हाला दाखवलेलंच आहे मी. आणि लवकरात लवकर आता पावसाळ्यात म्हणजे थंडीत आणि पावसाळ्याचं बी नाही उगवत तर आता असं झाकून ठेवायचं.
डबल डबल हे हा उगवतीस तर म्हणजे ठेवायचं असं झाकून.